सांगली रोटरी क्लब ऑफ सनशाईनच्या वतीने रोटा लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन सनशाईनच्या तर्फे करण्यात आले आहे. सांगली रोटरी क्लब ऑफ सनशाईनच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आरोग्य शिबिर, गोरगरीब आणि अनाथ आश्रमांमध्ये अन्न वाटप तसेच स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. त्याचबरोबर सनशाईन माध्यमातून 6 आणि 7 डिसेंबर रोजी रोटा लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये राज्य आणि परराज्यातून अनेक खेळाडू सहभागी होणार आहेत आणि या स्पर्धेचे उद्घाटन सांगली गणपती संस्थानचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने स्पर्धकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी अमेय शहा यांनी केले आहे. यावेळी आदिश शहा, ऋषभ लोढा, शुभम शहा आदी उपस्थित होते.
नमस्कार, आम्ही रोट्रॅक्टर अमय शहा या क्लबच्या चार्टर प्रेसिडेंट. आमच्या क्लबचं नाव रोटरॅक्ट क्लब ऑफ सनशाईन सांगली. 2022 साली आम्ही हा क्लब चालू केला सांगलीमध्ये. तर आमच्या क्लबबद्दल बोलायचं झालं तर बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आम्ही सोशल लाईफवर करत असतो, सोशल कॉज करत असतो. जसं की आमचा एक मेजर प्रोजेक्ट आहे खिचडी घर. तो म्हणजे आम्ही गोरगरिबांसाठी आम्ही खिचडी वगैरे वाटत असतो किंवा बऱ्याच लोकांची आम्ही मदत करतो, HB checkup करतो वगैरे. गोरगरिबांसाठी मदत करणे किंवा अनाथ आश्रम जाणे किंवा वृद्धाश्रमात जाऊन त्या लोकांची मदत करणे, अशा बरेच उपक्रम आम्ही वर्षभर राबवत असतो. आणि आत्ताचबद्दल बोलायचं झालं तर आम्ही याच वर्षी आम्ही चौथ्या वर्षात आम्ही समर्पण केलेलं आहे आमच्या क्लबचं. आणि यावर्षी आपण डिस्ट्रिक्ट इव्हेंट घेत आहोत, रोटरॅक्ट क्लब ऑफ सनशाईननी होस्ट करतो. तर रोटरॅक्ट डिस्ट्रिक्ट 3170चा एक इव्हेंट आहे रोटा लीग म्हणून, तर तो Rotaract club of sunshine host करत आहे यावेळी. आणि त्याचे अध्यक्ष म्हणजे रोट्रॅक्टर आदिश आहे आणि मी इव्हेंट चेअर आहे रोट्रॅक्टर अमय शाह आणि माझ्याबरोबर सगळ्यात ते रोटरॅक्ट क्लब ऑफ सनशाईनचे पदाधिकारी आहेत. तर या इव्हेंटबद्दल बोलायचं झालं तर हा इव्हेंट असतो रोटा लीग, म्हणजे क्रिकेटच्या मॅचेस असतात. यात स्पर्धक असतात ते म्हणजे वेगवेगळ्या सिटीजमधून आले असतात, जसं की कोल्हापूर, सांगली, जयसिंगपूर, गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, उत्तर कन्नडा, हावेरी, हुबळी, गोवा इकडून आलेले असतात. जवळपास 150 ते 200 लोकांचं तिथं आयोजन आपण केलेलं आहे. त्याबरोबरच आपण गेस्टसुद्धा बोलवले आहेत, ते म्हणजे गणपती संस्थानचे संस्थापक म्हणजे जयदीप अभ्यंकर सर यांचाही तिथं आम्हाला आशीर्वाद लाभणार आहे. तसेच बोलायला झालं तर 6 आणि 7 डिसेंबरला आपली स्पर्धा होणार आहे आणि तुम्ही सर्व लोकांनी सांगलीच्या उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.